सुद्धा असाच प्रकार घडलेला होता. ते प्रकरण दाबण्याचा संपूर्णपणे प्रयत्न झाला आणि जेव्हा हे पुण्याचं प्रकरण त्यानंतर घडलं आणि पुण्याचं प्रकरण घडल्यानंतर तिकडं आंदोलन सुरू झालं आणि मग गुन्हा दाखल झाला. हे खरं आहे का, हे मी माननीय गृहमंत्री महोदयांना या ठिकाणी विचारू इच्छितो. त्यामुळं ही पोर्शे गाडी मग त्याला नंबरच नव्हता, टॅक्सच भरलेला नव्हता, ही गाडी बाहेर कशी काय आली?
जळगावचा आपण जो उल्लेख केला त्याच्यामध्ये या ठिकाणी ही घटना घडली 7/5/2024, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला 8/5/2024. त्यामुळे त्या ठिकाणी असं काही ही घटना कुठली आपली पोर्शेची झाली, पोर्शेची 19/5ला झाली आहे, ही घटना त्याच्या आधीची आहे, लगेच झालेला आहे. याच्यामध्ये कस्टडी याकरता उशिरा घेण्यात आली, कस्टडी घेतलीच होती, पण इन्व्हेस्टिगेशन याकरता की तो जो ड्रायव्हर आणि जे काही गाडीत होते ज्यांनी ॲक्सिडेंट केला त्यांना लोकांनी बेदम मारलं, म्हणजे मरेपर्यंत मारलं, त्यामुळे ते ॲडमिट होते. ते ॲडमिट असल्यामुळे त्याचा पुढची जी कारवाई आहे ती कारण तेही मरायलाच टेकले होते, वाचले ते, त्यामुळे त्याची उरलेली कारवाई जी आहे ती उशिरा झाली. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कोणाला काय म्हणतात लपवून ठेवलं किंवा कोणाला फ्री करण्याची परमिशन दिली असं काही नाही आहे. आणि आपल्यालाही कल्पना आहे की अनेक वेळा गाड्या येतात.